विजयसिंग पंडित अध्यक्ष महोदय मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत मी महत्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे राज्यातील कोट्यावधी गोरगरीब गरजवंत मराठा समाजाच्या मागण्यांची अंमलबजावणी करावी यासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जारंगे पाटील दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करणार आहेत तरी या काही मागण्यांच्या अनुषंगाने शासन स्तरावर कारवाई व्हावी है। हैदराबाद गॅजेटियर सातारा गॅजेटियर आणि मुंबई बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेटियरमधील नोंदी लागू कराव्यात ज्या कुटुंबातील कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना वंशावळीप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे तसेच जात वैधता प्रमाणपत्र तात्काळ देण्याबाबत संबंधित ता अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात या देण्यात याव्यात जेणेकरून विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान नुकसान होणार नाही मराठा आरक्षण लढ्यात बलिदान दिलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना शासकीय नोकरी व दहा लक्ष रुपयाची आर्थिक मदत करावी संपूर्ण राज्यातील मराठा आंदोलकावरील दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत इत्यादी महत्त्वाच्या मागण्याबाबत शासनाने कारवाई करावी अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करत आहे